दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील सावंगी मगरापूर गावात एक मोठी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तातडीने कारवाई केली. बातमी अशी होती की गावातील सार्वजनिक ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली काही लोक बादशाह नावाचा बावन्न पत्त्यांचा जुगार खेळत होते. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक अजय आकरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सावंगी मगरापूर गावात छापा टाकला. हा छापा इतका अचानक होता की जुगार खेळणाऱ्यांना पळून जाण्याची संधीच मिळाली नाही. या कार्यवाहीत पोलिसांनी एकूण आठ जणांना जागेवरच रंगेहात पकडले. यामध्ये इंद्रपाल मोढे, एजाज काजी, रवींद्र बोरकर, अनिल शिंगारे, जानराव बोरकर, शेख इस्लाम, श्याम मोढे आणि अजय इंगडकर यांचा समावेश होता. पोलिसांनी त्यांच्याकडून जुगारासाठी वापरलेले साहित्य जप्त केले. यामध्ये रोख रक्कम आणि दोन अँड्रॉइड मोबाईलचा समावेश होता. त्यांच्या अंगझडतीतून आणि जुगाराच्या डावावरून एकूण चार हजार पाचशे रुपये रोख रक्कम, सुमारे एकोणवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन जप्त करण्यात आले. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण तेवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सर्व आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक अजय आकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पथकाने केली. पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे समाजात अवैध धंद्यांवर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.